नरेंद्र मोदीची जी मोदीची गॅरंटी म्हणतात, खरंच गॅरंटी आहे ती?
बिलकुल नाही. एका व्यक्तीची गॅरंटी म्हणजे संपूर्ण देशाची गॅरंटी होऊ शकत नाही.
दुनियाची महागाई झाली मोदी सरकारमुळं, गोरगरिबाचे भांडणं लागाले तर काम मजुरी कुणाकडे यायला लागले.
इकडचे खासदार कोण आहेत?
मोदी साहेब.
लातूरचे खासदार मोदी आहेत.
त्या नाक्यावर 25-30 वर्ष झाले लोक जिथल्या तिथेच आहे, त्यांना कामं नाही काय नाही आणि विचारणारं कुणी नाही.
बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. भाकरी फिरली पाहिजे.
फिरली पाहिजे.
बेरोजगार जास्त झालेत, सरकारी नोकऱ्या बंद केलेत, 2-2 हजार रुपयाचा एक वादा केले ती बी निवडणुकीच्या पुढं.
इथं प्रचंड अशी बेकारी वाढलेली आहे. माझ्यासारखा पोस्ट ग्रॅज्युएट तरुणसुद्धा आज भटकत फिरत आहे नोकरी नाही म्हणून. इथल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यामुळे आली.
25 काय माझे आयुष्य गेलं, पण ह्या ह्याच्यामध्ये मला घर मिळालं, त्याच्यामुळं मला वाटतं की भाजपनं आपलं काहीतरी काम केलेलं आहे.
नद्या जोडसारखे प्रकल्प न राबवता या ठिकाणी ठराविक धनदांडग्या लोकांना आणि जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे.
नमस्कार मंडळी, मी धनंजय सोळंके. मॅक्स महाराष्ट्राच्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात आपण आहोत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या latur loksabha मतदारसंघामध्ये. आपण लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. या ठिकाणी जनतेचा जाहीरनामाच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य लातूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. कारण 7 मे रोजी या ठिकाणी लोकसभेसाठी मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यात लातूर या ठिकाणी मतदान होते. मात्र या ठिकाणी सामान्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगता आपण, काय काम करता? काय काम करता?
आम्ही नाक्यावर काम करतो.
बरं, कोण खासदार आहेत माहिती आहे आपले? खासदार कोण आहेत?
विद्यमान का माजी?
नाही, आत्ता विद्यमान खासदार कोण आहेत?
विद्यमान sudhakar shrungare.
काय वाटतंय यावेळी कोण येईल? कोण येईल?
निश्चित निश्चित काय सांगता येणार नाही.
नाही, मग आता आपल्याला काय अपेक्षा आहे की कोण यायला पाहिजे, कुणाची सत्ता असायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. भाकरी फिरली पाहिजे.
फिरली पाहिजे.
का असं वाटतं की भाकरी फिरली पाहिजे? कशामुळे वाटते?
प्रत्येक गोष्टीचं प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे का? पण बदल झाला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे.
हां.
मोदींचे जो धोरणं आहेत ते तुम्हाला पटतात?
कशाचा डिजिटल इंडिया? डिजिटल इंडियाचा माणूस नाकार काम करतोय. कशाचा डिजिटल इंडिया आहे तुमचा? हां, डिजिटल इंडिया बनाएंगे, सब क्या लाएंगे, वो लाएंगे, वो करेंगे, वो करेंगे. कुठं भीक मागायला की रस्त्यावर काम करलं भेटेल का काम? कुणाची चोरी तर करले आम्ही, कामं करायला भेटत ना मला.
सामान्यांना काम नाही.
काय काम आहे? बेकारी आणि ना डिजिटल इंडिया, डिजिटलचे माणसं आम्ही.
आता सुशिक्षित आहे, MA B.Ed आहे, MA economics आहे माणूस आहे, उभा टाकलेला बोलतोय तो.
MA B.Ed आहेत तुम्ही?
MA B.Ed economics आहे, MA अर्थशास्त्र. कुठं टीव्हीवर लाईव्ह कुठं दाखवा, तिकडे दाखवा.
काय वाटतं की सुशिक्षित बेरोजगारांना
काय पोझिशन आहे त्या माणसाची बघा ना, म्हणून बदल झाला पाहिजे, व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे,
नेक्स्ट क्वेश्चन येणे.
तर सामान्यांना वाटतंय की बदल नक्कीच व्हायला पाहिजे. काय वाटतंय दादा, काय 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 काम करता आपण?
लेबर काम करतं. बदल व्हायला पाहिजे, महागाई खूप झालेली आहे, बदल व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे, नरेंद्र मोदी सरकारमधील तुम्हाला जी विकास कामे दाखवली जातात त्यात कितपत तुम्हाला वाटतात ते योग्य आहेत किंवा त्या पद्धतीचं काम झालं
योग्य नाही, त्या पद्धतीचे कामं झालेले नाही. हां, मोदीचे वगैरे हवेमध्ये बार आहे, हवेमध्ये.
काय वाटतं तुम्हाला?
सर, विकास कसलाच नाही. गोरगरिबा आणि ॲट्रॉसिटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कलंजी तोडली, जिंदगीतून हटलो. सरकार नको आहे, अशी नको आहे. चाहे कुठे बी आम्हाला खतम करा नेऊन. बघा, डॉक्टर बाबा आंबेडकर काही आम्हाला काय ठेवलं का त्यांनी? समजा हटवून टाकलं देशामधून.
तुम्हाला काय वाटतं
काही सांगा, एवढे थांबलेत, सांगा.
नाही, या सरकारनं केलंय नाही, असं नाही.
नरेंद्र मोदींनी केलंय का? काय
2-2 हजार रुपयाचं जे केले ते नियोजन केले, पण जे आहे ते बेरोजगार जास्त झालेत, सरकारी नोकऱ्या बंद केलेत, जे सरकारी नोकरीची भरती राहते ती बंद केली, 2-2 हजार रुपयाचा एक वादा केले ती बी निवडणुकीच्या पुढं. पण इथं तर महाराष्ट्रात सध्या BJP नको आहे, कारण एवढी खळबळीने एवढे पक्ष फोडायला लागलेत, दिवसाढवळ्या कोण कोण्या पक्षात जाईल, कोण कुठं जाईल, काहीच मतदान करावं कुणाला हेच कळणार गेले. कारण उद्या आम्ही केलो समजा काँग्रेसला, काँग्रेस उद्या BJP जाऊन बसेल असं वाटायला लागले. राष्ट्रवादी फुटली गेली, काँग्रेस इकडे गेली, BJPत गेली, शिवसेना फुटली, BJPत गेली. मग यांनी फक्त वर्ण फक्त यांनी फक्त पक्ष फोडायचेच कामं करायला लागलेत. मग या असं नको आहे, म्हणजे हुकुमशाही होईल असं वाटायला लागले. लोकांच्या मनात भीती हे व्हायली की हुकुमशाही होईल. तुम्ही वरून दडपण ईडीचं आणताय, लगेच कोणी विरोधात बोललं, आता मी बोललं की डायरेक्ट जेल. केजरीवालला टाकली तिकडं दिल्लीतनं, यांच्या दिल्लीतल्या सभा बंद झाल्या तेव्हा आता त्याचं ईडीचं लगेच न्यायालयात लगेच मॅटर आला, लगेच सोडायचा विषय आला. हे विषय
बदल, भाकरी फिरली पाहिजे, त्याच्यामुळे भाकरी फिरली पाहिजे.
हां,
तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
माझा इतिहास सांगितल्यावर मी सरकारी नोकरदार होतो पहिले, पुन्हा का इथं आलो. मी लातूर जिल्ह्याचाच आहे, निलंग्याचा, देवणीचं गाव माझं प्रॉपर.
आता मग सरकारी नोकरी
आता नाही सध्या, फक्त एका अधिकाऱ्यासोबत भांडणे झाल्यामुळे हे परिस्थिती आली, केस चालू आहे माझी.
काय शिक्षण झालं तुमचं?
मी BSc agriculture परभणीला होतो, मराठवाडा कृषी विद्यापीठला.
आता मजुरी करता?
2003ला तिथं लागला होता माझा नंबर. 12वी माझी उदगीरमध्ये झाली शिवाजी महाविद्यालयाला, 12वी सायन्सला.
मूळ गोष्ट जी आहे ती म्हणजे रोजगाराची. त्याच्यामध्ये बरेचसे तरुण असे आहेत, कोणी MSc B.Ed झालेले, हे ॲग्री झालेले आहेत, इतरही शिक्षित आहेत. काय शिक्षण झालं आपलं?
माझी दहावी झाली.
दहावी झाले.
दहावी नापास. बोला ना.
बरं, काय वाटतंय लातूर लोकसभेमध्ये काय परिस्थिती राहील, कोण खासदार आहे?
लातूरमध्ये आपलं रितेश देशमुख, अमित भैया सरपंच आहे हे आपलं.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
मी काहीच बोलू शकत नाही सर, मी काहीच बोलू शकत नाही. सगळा वेगळा खेळ आहे, याचा काय विषय नाही.
काही बोलू शकत नाही. मतदान करत असाल ना?
मतदान करतो ना, करतो मी मतदान.
काय वाटतंय, काय परिस्थिती राहील?
अमित भैयाला मतदान करू शकतो, काँग्रेसच यायला पाहिजे. हा,
काय वाटतंय, काय लातूरमध्ये काय परिस्थिती राहील?
काय नाही बघा, कोणाचं काय राजनीती कोणा काय चालणार, पण काय हो माहिती काम कामगाराचं मजुराचं चांगलं हो, कोणी काय कोणी पण येऊ जात, फक्त कामगाराचं
धंदे लागणार. काय हा विषय त्याला, सगळं कमी भावामध्ये सगळं हीच आहे. तिथं काय आता आम्हाला काम नाही सकाळ.
गोरगरिबांना काय काय नोटाबंदी
गोरगरिबाचे भांडणं लागायला लागले तर, गोरगरिबाचे भांडणं लागायले तर काम मजुरी कुणाकडे यायला लागले.
गोरगरिबाचं भांडण होले सर, लॉकडाऊन झालं, आम्हाला दुनियात बुकिंग भरावं लागलं.
आणि जरी आम्ही अमित भायाला मतदान देऊ शकतो आणि त्यांच्यावर आमचा भरोसा आहे, पण इथं सध्या आता कसं व्हायले, सध्या एकूण एकावर येलेत माणसं, आम्हीच आमच्यात आम्ही एकूण एकावर चालला. सध्या कामाची जरा मजुरी कमी झाली आहे, दुनियाची महागाई झाली मोदी सरकारमुळं. पण जर आता आम्ही मतदान दिलं अमित भायाला तर काहीतरी काँग्रेसला दिलं मतदान तर काहीतरी आम्हाला कमी रोज कमी म्हणजे परपंचामध्ये कमी कमी
लातूर सिटीमध्ये काय तर बदल.
रोजगार वाढेल, सामान्य जे मतदार आहेत त्यांना असं वाटतं की रोजगार मिळाला पाहिजे.
रोजगार वाढेल अशी आमची अपेक्षा आहे.
सुशिक्षित बेरोजगार तरुण या ठिकाणी आहेत. काय वाटतंय लातूरमध्ये काय परिस्थिती राहील?
सध्या लातूरमध्ये ती परिस्थिती एवढी खराब आहे, त्या नाक्यावर 25-30 वर्ष झाले लोक जिथल्या तिथेच आहे, त्यांना कामं नाही काय नाही आणि विचारणारं कुणी नाही. काय प्रत्येक मताला लोक मत देतात, कुणाला इथं गोरगरिबाला विचारत नाही. त्या कामगार संघटना ह्यांना कोण बोलायला तयार नाही.
काय वाटतं कुणाची सत्ता यायला पाहिजे?
आता सत्ता तर बोलू शकत नाही, कधी पलटी होईल बोलू शकत नाही आम्ही बी.
नाही, कुणाची यायला पाहिजे अपेक्षित काय?
नाही, तसं मी बोलू शकत नाही, सत्ता कुणाची बी येऊ शकते.
नक्कीच या ठिकाणी सत्ता बदल व्हायला पाहिजे असं सामान्याचं मत आहे. आपण लातूर शहरातील या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. सर्वसामान्याच्या प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सामान्य लोकांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न. आपल्या इथे खासदार कोण आहेत माहिती आहे का?
नाही माहित.
कोण आहेत खासदार?
sudhakar shrungare. sudhakar shrungare.
काय वाटतंय लातूरमध्ये काय परिस्थिती आहे लोकसभेची?
शिंगारेचे येतील, शिंगारेचे येतील.
हा, पण या ठिकाणची जी परिस्थिती आहे त्या जनतेच्या जाहीरनामाच्या माध्यमातून या ठिकाणी काय परिस्थिती राहील हे आपण सामान्य जनतेपर्यंत जाऊन हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. काय तुला मतदान आले का मित्रा?
नाही नाही सर, अजून नाही आलं अजून.
हां, मतदान नाही आलं.
नाही आलं.
कोण आहेत खासदार माहिती आहे का?
नाही, अजून इथलं माहीत नाही. मी नवीन आलो लातूरला इकडं.
खासदार कोण आहेत माहीत नाही.
नाही.
मित्रा, कोण खासदार आहेत लातूरचे? अरे थांब ना, पळतो का?
माझी एक्झाम आहे सर.
बर, कोण खासदार आहेत?
sudhakar shrungare.
काय वाटतंय लातूरमध्ये काय परिस्थिती आहे?
वातावरण तर आहे, पॉझिटिव्ह आहे. शृंगारे साहेबांनी केलेलं कार्य आहे. आतापर्यंत पाहता ह्या दोन टर्ममध्ये त्यांनी एवढं चांगलं कार्य केलेलं आहे. आतापर्यंत जयंती प्रत्येक समाजाच्या दुर्बल घटकांना प्रत्येक मदत, निधी, प्रत्येक गोष्टी त्यांनी करून दिलेल्या आहेत. आतापर्यंतचा एवढा खासदार कोणताच सक्रिय असा दिसला नाही. आणि खरं त्यांना काही वारसा नाही, वारसा हक्क नाही, कुठली पार्श्वभूमी नाही. गरीब घरातून कुटुंबातून एक सर्वसामान्य कार्यकर्ता जनतेत आलेला आहे. त्याच्यातून आपणाला समाधान आहे. त्यांची प्रतिक्रिया आपली एवढीच आहे की त्यांना 100% सर्वांनी मतदान करावं आणि जास्त लीडनं विजयी करावं.
जनतेचा जाहीरनामाच्या माध्यमातून आपण लातूरकरांच्या ह्या प्रतिक्रिया घेत आहोत. या ठिकाणच्या जे काही विकास कामं आहेत ते झाले का? लातूरकरांची पाण्याची समस्या मिटली का? काय वाटतंय, मिटली का?
हां, मिटली ना साहेब. हो हो, मिटले मिटले.
पाणीदार झाले लातूर?
हो हो साहेब, हो.
काय वाटतंय इकडचे खासदार कोण आहेत माहिती आहे?
खासदार आपले हेचे जे साहेब आहेत मोठे.
काय नाव आहे?
मुळे आपले हे काय म्हणतो आपलं, हे आपले साहेब मोठे आपले ह्याचे का आपलं
कुणाची सत्ता येईल असं वाटतं इथं?
इथं साहेबाची येणार, मोठ्या साहेबाची.
साहेब नाव असेल ना
मोदी साहेब.
त्यांची?
हो हो, येईल येईल.
कशामुळे येईल असं वाटतंय?
नाही, त्याने चांगली समस्या केली आहे, चांगलं केले का लातूरचं बी.
बर, तुम्ही लातूरचे आहेत?
त्याच्या आम्ही पाच चिंचोली लातूर.
बर, इकडचे खासदार कोण आहेत?
मोदी साहेब.
लातूरचे खासदार मोदी आहेत. काय वाटतं कुणाची सत्ता येईल? मतदान करता की नाही?
हां, करता की.
काय वाटतं कोणतं सरकार बरं होतं?
तीच सरकार चांगलं आहे आम्हाला, मोदी सरकार.
कोणतं ते चांगलं आहे? सामान्यांना या ठिकाणचा स्थानिक खासदार कोण आहे याची सुद्धा कल्पना नाही आहे. आपण तर सामान्य मतदारापर्यंत जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रामुख्याने प्रयत्न करणार आहोत. काय वाटतंय त्यांच्या ह्या प्रतिक्रिया जाणून जनतेच्या जाहीरनामाच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कोण खासदार आहे मित्रा या ठिकाणचा?
खासदार नाही प्या ना.
मी चहा पिणार नाही तुझा. कोण आहे खासदार?
खासदार नाही आलं, अप्लाय नाही केलं.
मतदान आले की नाही तुला? खासदार कोण आहे माहिती आहे?
नाही, मी नाही राहत.
खासदार कोण आहे माहिती आहे का?
शृंगारे.
काय वाटतं यावेळेस काय परिस्थिती राहील?
ह्या वेळेस तर काँग्रेसची येईल आता.
कशामुळे वाटतंय?
हां, हे लोकांमुळे तर वाटते समजा बघितल्यावर काँग्रेस बदल पाहिजे.
कशामुळे बदल पाहिजे.
मोदी सरकारनं तर काय नाही गेलं, भाजपानं काहीच नाही गेलं.
बदल अपेक्षित आहे. कशामुळे वाटतं की बदल हवा?
हां, लातूरला बघून तर वाटतं की बदल व्हाव.
कशामुळे वाटतं?
तुम्हाला मतदान आलेलं आहे?
आलंय की.
तुला मतदान आलंय?
नाही सर.
काय वाटतंय तुला?
काय काय वाटत म्हणजे
कोणाची सत्ता असली पाहिजे?
राहुल गांधीची वाटते सध्या. राहुल गांधी PM झाले पाहिजे.
PM झाले पाहिजे.
हां, झाले पाहिजे.
ये ना थोडंसं चहा मला, मी पिणार नाही तो चहा.
चहा पिऊ दे, चहा पिऊ दे मला सर.
काय वाटतंय?
राहुल गांधी PM होईल वाटते.
होईल वाटतं.
हां,
मोदी सरकारची राजकीय नीती आणि काँग्रेसची याच्यातला फरक काय, वेगळेपण काय वाटतं
एवढं काय समजत नाही आपलं सर त्यातलं, पण यावर्षी थोडं वाटतंय PMचं होईल राहुल गांधी सर. हां, बदल होईल वाटतं थोडं.
की बदल होईल? भाकरी फिरली पाहिजे,
हां, फिरली पाहिजे. गावातल्या सगळ्यांचं म्हणणं असतं गावाकडं.
भाकरी नक्कीच फिरली पाहिजे.
हां, फिरली पाहिजे.
सामान्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांना असं वाटतंय की यावेळी नक्कीच भाकरी फिरली पाहिजे, कारण 10 वर्षाचा कालावधी दिला आहे. जी वचनपूर्ती भाजप सरकारनं केलेली होती त्यांची पूर्तता अद्याप तरी झाली नाही आहे असं सामान्यांचं मत आहे. काय वाटतंय दादा, या आत्ता या ठिकाणी कुणाची सत्ता येईल, कुणाचं सत्ताकरण राहील?
काँग्रेस येईल, काँग्रेस.
काँग्रेस येईल.
हां, 100% काँग्रेस येईल.
कशामुळे वाटतंय?
बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे. काँग्रेसला बी चान्स दिला पाहिजे.
संधी मिळाली पाहिजे.
हां, संधी मिळाली पाहिजे.
नरेंद्र मोदी म्हणतात अच्छे दिन आहे, खरंच आहेत?
कशाचे अच्छे दिन? सर्वसाधारण लोकांचे हाल चालू आहेत. मोठ्या लोकांचं सरकार आहे. सर्वसाधारण लोकांचे हाल चालू आहेत. गॅस किती होता, किती झाला आजच्या काळाला.
त्याच्यामुळे काय वाटतंय?
सर्वसाधारण लोक जे आहेत ते परेशानीमध्ये आहेतच.
मग मोदींनी कालच्या सभेमध्ये जी गोष्ट बोलले त्यात सत्यता आहे की नाही?
सर्वसाधारण लोकाला सत्यता वाटत नाही, वाटत नाही, सत्यता वाटत नाही. काँग्रेस यायलाच पाहिजे. आणि काँग्रेसचा कल पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये फुल चालू आहे. काँग्रेस, हां, काँग्रेस.
सत्ता बदल व्हायला पाहिजे असं सामान्यांना काय वाटतंय? लातूरची काय पाहिजे, सत्ता बदल होईल?
सर निश्चितच होईल, कारण 2024ची निवडणूक ही देशासाठी निर्णायक अशी निवडणूक आहे. संविधान बदलण्यासाठी निघालेलं हे सरकार आता लोकांनी ओळखून सोडलेलं आहे. 2 कोटी रोजगार देतो असं ते म्हणाले होते आणि 15 लाखाचं स्वप्न दाखवून लॉलीपॉप लावण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि यामुळं इथं प्रचंड अशी बेकारी वाढलेली आहे. माझ्यासारखा पोस्ट ग्रॅज्युएट तरुणसुद्धा आज भटकत फिरत आहे नोकरी नाही म्हणून. माझ्या घरामध्ये आज 2 माणसं पोस्ट ग्रॅज्युएट असूनसुद्धा नोकरी नाही. कॉन्ट्रॅक्ट बेस्ड सिस्टीम त्यांनी बंद करायला पाहिजे होती. इथल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यामुळं आली. नद्याजोडसारखे प्रकल्प न राबवता या ठिकाणी ठराविक धनदांडग्या लोकांना आणि जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच इथला सुजाण नागरिक जागरूक झालेला आहे, तरुणसुद्धा या ठिकाणी जागरूक झालेला आहे. सत्ता परिवर्तन होणार आहे हे निश्चित 100% खरं आहे.
नरेंद्र मोदीची जी मोदीची गॅरंटी म्हणतात, खरंच गॅरंटी आहे ती?
बिलकुल नाही. एका व्यक्तीची गॅरंटी म्हणजे संपूर्ण देशाची गॅरंटी होऊ शकत नाही.
एका व्यक्तीची गॅरंटी म्हणजे संपूर्ण देशाची मतदाराची गॅरंटी होऊ शकत नाही. आम्ही व्यक्तीला मानत नाही तर विचाराला मानणारा इथला भारतीय मतदार आहे असं मला म्हणायचं.
तर सत्ता बदल व्हायला पाहिजे. मोदीची गॅरंटी ही यावेळी फसवी ठरली, त्यामुळं या कालावधीत तरी निश्चितच सत्ता बदल होणं गरजेचं आहे असं सामान्य मतदारांना वाटतंय. माऊली जय हरी, कोण आहेत खासदार?
शृंगारे. या सध्या
काय वाटतं लातूरमध्ये कोणाची सत्ता येईल?
आता सत्ता का कुणाची येईल काही सांगता येत नाही. जनाचा आदेश जे आहे ते आहे. मला काही एवढं म्हणजे वाटत नाही की भाजपच येईल असं.
कोणाचं सरकार बरं आहे असं वाटतंय आपल्याला?
सध्या तरी भाजपचं बरं वाटतं.
बरं वाटतंय. भाजपची अशी कोणती योजना आहे जी तुम्हाला मिळाली?
मला घर मिळालं म्हणजे एवढ्या 25 वर्षामध्ये, म्हणजे 25 काय माझे आयुष्य गेलं, पण ह्या ह्याच्यामध्ये मला घर मिळालं, त्याच्यामुळं मला वाटतं की भाजपनं आपलं काहीतरी काम केलेलं आहे.
नागरिकांच्या या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आहेत. सामान्य नागरिक काय वाटतंय ताई, कुणाची सत्ता येईल या ठिकाणी?
आम्ही मराठीत, आम्हा बायकांना काही माहिती नसते. कमीत कमी आम्हा मराठी लोकांच्या लेकरावाला तरी समान द्यायला पाहिजे.
काय वाटतंय लातूरमध्ये काय परिस्थिती राहील?
मी लातूरची नाही, रेणापूर तालुक्यात घनसरगाव.
नाही मात्र देशातील राज्यातील काय परिस्थिती राहील?
आम्हाला असलं काही माहिती नसते मराठ्याच्या बायकांना, आम्ही घरात फक्त.
असं थोडीच आहे, आमच्या घरचे मतदान करतात.
असंच आहे आमच्यात, असंच आहे. आम्हाला बायकांना काहीच माहिती नसते. फक्त आमच्या लेकरावाचे एवढं लेकरं किती मार्क घेतात मराठ्याचे, पण आमचे लेकरं कुठं चिटकत नाहीत. मराठ्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, कमीत कमी लेकरावाला तर समान. खरं सांगायला पाहिजे. काय आमचे लेकरं शिकतेत शिकतेत आणि घरीच बसतेत शेवटी. धड शेती करायला शेती पण नाही भरपूर. पहिल्याच्या काळात होती शेती, आता मराठी लोकावाला शेती तरी आहे का? मग कमीत कमी मराठी लोकवाला शिक्षणाच्या बाबतीत तर समान करावं.
मग काय वाटतंय यांना न्याय मिळण्यासाठी कोणतं सरकार असलं पाहिजे, कुणाचं आलं पाहिजे?
तुम्हाला काय सांगायला, आम्ही मराठीच्या बायका आम्हाला काहीच घरातलं माहिती नसते, फक्त घरातच
लातूर रेणापूर लातूर जिल्ह्यातच येते आणि लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 38% महिला मतदार आहेत.
आहे
एखादा खासदार किंवा या ठिकाणचा आमदार बनवण्याची ताकद या ठिकाणच्या महिलांमध्ये आहे.
का की भैया आहे, पण आमच्यातली माणसं आम्ही बायका बाहेर कशाच नसतात, काहीच माहिती नसतंय. खरं सांगायला काय, फक्त लेकराच्या शिक्षणाच्या बाबतीत माझं तर मत आहे की शिक्षणाच्या बाबतीत समान करावं.
निश्चितच जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. त्याच पद्धतीनं सामान्य जे मजूरदार वर्ग आहे त्यांना सुद्धा हाताला काम मिळालं पाहिजे आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. त्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांची पूर्तता करण्यास मोदी सरकार हे फोल ठरलं आहे. त्यामुळं यावेळी तरी निश्चितच भाकरी फिरली पाहिजे आणि येणारी सत्ता ही सत्ता बदल व्हायला पाहिजे असं मत लातूरकरांचं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, Latur.